एकनाथ शिंदे अमित एकनाथ शिंदे अमित शहाची टेस्ट ट्यूब बेबी आहे असं संजय राऊतांनी आरोप केला.
त्यांना काय काम आहे आता? बरं वाटलंय, आठ दिवसानंतर दवाखान्यातनं बाहेर आलेत, काहीतरी बरळायचं म्हणून बरळत सुटते सकाळी उठल्या उठल्या. तसल्या बोलण्याकडे आम्ही कुणी लक्ष देत नाही.
नाही, पण प्रचाराच्या प्रचाराच्या दरम्यान
सुषमा अंधारेने सुषमा अंधारेने आता एक अ, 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 आरोप केलाय की एकनाथ शिंदेच्या भावाच्या रिसॉर्टमध्ये एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा ड्रग्ज सापडला.
प्रकाश शिंदेचं सावळीमध्ये सावळीमध्ये
तो आता
त्यांना म्हणाव एका केसला आबरू नुकसानीच्या त्या सामोरे गेल्यात. माझ्या बाबतीत सुद्धा त्या असंच बोलल्या होत्या. पुण्यामध्ये जे ड्रग्ज प्रकरण झालं त्यावेळी माझ्याकडे एक्साईज खातं होतं आणि त्या एक्साईज खात्याचा माझा त्या ड्रग्ज प्रकरणाशी संबंध आहे आणि माझा राजीनामा घ्या अशी मागणी केली होती. त्यांना कोर्टापुढं येऊन जामीन घ्यावा लागला पाटण न्यायालयामध्ये. तसलं बेछूट आरोप त्यांना म्हणावं काय करू नका आदरणीय शिंदे साहेबांच्यावर. नाहक दुसऱ्या अशा आबरू नुकसानीच्या दाव्याला त्यांना सामोरं जावं लागेल. अनेक नगरपालिका झाल्या आत्ता झाल्या निवडणुकीत अनेक ठिकाणी तीन पक्षाची युती झाली, काही ठिकाणी भाजप आणि आमची युती झाली, काही ठिकाणी आमची आणि अजितदादांची युती झाली. आम्ही केला ना प्रयत्न. हे बघा, शेवटी तीन पक्ष तीन भिन्न विचारसरणीचे आहेत, प्रत्येकाची विचारसरणी वेगळी आहे, तरी सुद्धा आम्ही एकत्र आलो. आता सुद्धा महापालिकेमध्ये बघा, सगळ्यांना वाटत होतं मुंबईत यांचं जमणार का, ठाण्यात यांचं जमणार का, चर्चा सुरू झाल्या ना आणि समाधानकारक झाल्या चर्चा सुरू. कुठंच काय नाही, पहिल्या फेरीमध्ये तर एकदम समाधानकारक चर्चा झाल्या. त्यामुळं मी आपल्याला सांगतो, जागा वाटपाच्या वाटाघाटी आहेत, त्या एकदा पूर्ण झाल्या आणि एकदा प्रचाराला गती आली की तिन्ही पक्ष महायुती म्हणून एकजुटीनं महायुती जिंकून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सांगलीत महायुती फायनल आहे असं तुम्ही म्हणाल?
अद्याप साहेब निर्णय अंतिम व्हायचा आहे, प्राथमिक चर्चा सुरू आहे.
विश्वास दांडगा आहे आपला म्हणून.
आहे ना, विश्वास का नसावा? हे बघा, माणसाने शेवटी कॉन्फिडन्सनं बोललं पाहिजे. त्यामुळं आम्ही तर आत्मविश्वासाने बोलणार. मान सन्मान दिला मान सन्मान घेणार, नाही मान सन्मान दिला आमच्या ताकदीनं आम्ही लढणार.
उद्धव.
मान पाडली.
काय आहे,
पहिल्या दिवशी भारताचा पराभव झाला.
मला वाटतं दहा वर्षापूर्वी का पंधरा वर्षापूर्वी माननीय पृथ्वीराज बाबा पंतप्रधान कार्यालयामध्ये राज्यमंत्री होते. त्यामुळं त्यावेळी आता त्यातलं काय त्यांना आठवत असेल आणि ते जुनं सांगत असतील तर मला माहीत नाही, पण आत्ताच्या परिस्थितीनुसार तरी असं काय नाही. ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत संरक्षण मंत्रालयानं
एवढे पैसे दिले.
संर हा बघा संरक्षण मंत्रालयानं भूमिका ऑपरेशन सिंदूरची स्पष्ट केलेली आहे आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये कसा करारा जबाब या ठिकाणी आपण दिला त्याचं सुद्धा संरक्षण मंत्रालयाच्या प्रवक्त्याने अधिकृत प्रेस कॉन्फरन्स घेऊन या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. मान्य बाबा मागं सुद्धा एकोणीस तारखेचा एक वायदा त्यांनी या ठिकाणी असाच माध्यमांच्या समोर केलेला होता. कुठल्या आधारे ते बोलतायत याचं मला काय माहिती नाही.